नमस्कार, प्रहार क्रांती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भाग तीन मध्ये अं, काही जनतेच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत सहारा मोबाईल शॉपीचे अं, चालक मालक, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अवघ्या काही दिवसावर निवडणूक येऊन ठेपलेली आहे, काय प्रतिक्रिया आहे?
अ, सध्या कसं आहे, धारूर शहराला असे नगरसेवक पाहिजेत आणि असा नगराध्यक्ष धारूर शहराला पाहिजे की जो जनतेची कामे, जनतेच्या अडचणी, नागरी सुविधा, नाल्यांची साफसफाई आहे की जेणेकरून शहरात मागलच्या आपण काही काळात बघितलं की प्रशासक होते, कोणी नगराध्यक्ष नव्हता, तर खूप सारे रोगरा रोगराई पसरली आणि डासांचा अ, धुमाकूळ होता, त्यामध्ये खूप नाल्या म्हणजे काढण्यात नाही आल्या, त्याच्यामुळं डास झाले आणि त्याच्यामुळे रोगराई पसरली. तर लोकांना पाहिजे काय असतं? लोकांना नगर परिषद म्हणजे याचं काम ही आहे किंवा अ, नगराध्यक्ष आहेत, नगरसेवक आहेत की बाई अ, आपल्या भागातील अ, स्वच्छतेची काळजी घेणे, स्वच्छता करून घेणे नगर परिषदेच्या कर्म अ, कर्मचाऱ्याकडून आणि पाण्याची सुविधा आहे. जसं पाण्यासाठी आपण पाहतो की पाच दहा वर्षापासून धारूर शहराचा जो विषय आहे पाण्याचा, सगळ्यात मोठा विषय. आता कुंडलिका प्र अ, प्रकल्पाचं पाणी सुरू झालंय असं अ, पेपरमध्ये आणि वृत्तपत्रात वाचण्यात येत आहे. हे एक चांगली आनंदाची गोष्ट आहे आपल्या धारूर शहरासाठी. आता इथून पुढचा जो विषय आहे, धारूरमध्ये आपल्या अ, ग्रामीण रुग्णालय, तिथं गोळ्या गोळ्या औषधं नसतात, याची कमतरता असते. हे पण काम धारूरच्या अ, नगर परिषदच्या मार्फत, म्हणजे जे नगराध्यक्ष आहेत, नगरसेवक आहेत, यांनी वेळोवेळी जाणे, बघणे की लोकांना पाहिजे काय? आरोग्य चांगलं, स्वच्छता पाहिजे, पाण्याची सुविधा, लाईटची सुविधा. याच्या पलीकडे कोणी कुणाला काही देत नाही आणि याला करण्यासाठी नगराध्यक्ष आणि नगरसेवकला पैसे लागत नाही. फक्त हे करून घेणे, ह्याची काळजी घेणे. जसं नगर परिषदची निवडणूक आली तर प्रचाराला घरोघर जातात, असंच निवडून आल्याच्या नंतर लोकांच्या घरोघर जाऊन त्यांच्या अडीअडचणी विचारून नगरसेवकांनी आणि नगराध्यक्षांनी काम करून घेणे, लोकांच्या अडीअडचणी सोडवणे हे लोकांना असतं. बाकी याच्या व्यतिरिक्त काय?
नगराध्यक्ष पद हे खुल्यासाठी म्हणजेच ओपन साठी सुटलेले आहे, काय प्रतिक्रिया आहे?
ज्या प्रवर्गासाठी सुटलेला आहे त्या प्रवर्गवाल्यांनी निवडणूक लढवावी. नगरसेवक आहे, नगराध्यक्ष आहे, ज्याचा त्याचा प्रवर्ग आहे, त्यांनी लढवावी बघू.
काही दिवसावर या ठिकाणी नगर परिषदेची निवडणूक अ, होऊ घातलेली आहे आणि कशा प्रकारचा उमेदवार असावा ज्याला आपण मतदान करणार आहात?
उमेदवार स्वच्छ प्रवृत्तीचा असावा. धारूर शहराच्या विकासासाठी जे माणूस योगदान चांगलं देईल, चांगलं करील. शहराचा विकास हा महत्वाचा आहे, प्रभागाचा विकास महत्वाचा आहे. ज्या करून जनतेला त्रास होणार नाही असे काही सुविधा आहेत की पाण्याचा प्रश्न आहे, स्वच्छताचा प्रश्न आहे. सर्वांगीण विकास हा पाणी आणि स्वच्छतेवर आहे.
या ठिकाणी खुल्या प्रवर्गासाठी अ, या ठिकाणी आरक्षण जाहीर झालेलं आहे, काय प्रतिक्रिया आहे?
नाही, खुल्या प्रवर्गाने खुल्या प्रवर्गाने लढावं आणि जे राखीव आहे त्यांनी राखीव याच्यातून लढावं.
नगर परिषदेची निवडणूक काही दिवसावर येऊन ठेपली आहे, काय प्रतिक्रिया आहे?
आमची प्रतिक्रिया आहे की जे काही निवडून येणार आहेत उमेदवार, त्यात नगराध्यक्ष आहेत, त्यांनी आजपर्यंत तुमचा पाण्याचा वगैरे जो काही विषय आहे प्रलंबित आहे अजून. प्रत्येक सणाच्या वेळेस कशा वेळेस पाणी नसतं गावाला, स्वच्छता नाही. त्यांनी कमीत कमी आता दहा वर्ष तर प्रशासनानं काम केले, त्यांनी तरी आता इथून पुढचं काम स्वतः जिम्मेदारीने करावं. आणि कसं आहे, सगळे लोक कोणचे कसे पण उभे आहेत सध्या, जे नगरसेवक आहेत त्या लोकांनी ओबीसी ओबीसीनेच उभं राहावं आणि ओबीसी ओबीसी मध्ये जे आहेत त्यांनी त्यांचे फॉर्म भरावं, ओपनवाल्यांनी त्यांचे भरावं. म्हणजे समाज जी राहील, समस्या उद्भवणार नाही, कुणाला जातीवाद होणार नाही. आणि याच्यापेक्षा जास्त अपेक्षा काय, एक नागरिक म्हणून आमच्या अपेक्षा तेवढीच आहे की गाव जिथले तिथे कॅमेरे वगैरे वाद नाहीत, गाव शांत आहे आमचं आणि शांतच राहावं, एवढं फक्त आम्ही बोलू त्यांना.